नमस्कार, तर जाणून घ्याव्यात आजच्या महत्त्वाच्या शेतकऱ्यांसाठी राज्यातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. तर पहिली बातमी येत आहे, शेतकऱ्यांना अद्यापही सोयाबीनचे अनुदान हे हेक्टरी 5000 रुपये आणखी मिळाले नाही. तर ही योजना राबवून 6 महिने होत आले तरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आणखीन 5000 रुपये अनुदान जमा झालेले नाही. पुढची बातमी येत आहे, 1500 की 2100 रुपये येणार, लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षाच. शेतकरी संकटात आहे, तर आत्मपरीक्षणाची गरज आहे, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची सूचना. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांना सूचना. तर सध्या शेतकऱ्यांना आंदोलन का करावं लागत आहे, तर त्यांच्यासाठी मागील 5 वर्षापासून काय उपाययोजना केली, तर असे वक्तव्य जगदीप धनखड यांनी कापूस संशोधन केंद्राच्या उद्घाटनाच्या वेळेस केले. तर या नंतर पुढची बातमी येत आहे, आवक घटल्याने कांद्याच्या भावात 2500 रुपयांनी वाढ. तर उन्हाळ कांद्याच्या भावामध्ये 6000 रुपये, तर लाल कांद्याचा भावही 5500 रुपयाच्या पुढे. तर 15 डिसेंबरपर्यंत भाव तेजीतच राहण्याची शक्यता अशी व्यापाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. कारण सध्या बाजारभाव हा चांगला मिळत असल्याने शेतकरीही खुश आहेत, पण शेतकऱ्यांचा काढणी खर्च आणि उत्पादन खर्च खूप तफावत आहे आणि उत्पादन कमी निघत असल्याने शेतकरी हवालदिल आहेत. पुढची बातमी येत आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाई रखडली. तर आता मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये काय घोषणा होणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष. 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन, तर या अधिवेशनामध्ये प्रश्नवेधी व लक्षवेधी नसणार, कारण विरोधी पक्ष उरलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्याला वाली कोणी राहिलेलं नाही. तर मित्रांनो, पुढील बातमी येत आहे, पीक विम्यासाठी सध्या 1927 कोटी, तर त्यामध्ये अग्रिमही वाटप करण्यासाठी पैसे कमी पडत असल्याने पीक विमा कंपनी पैसे वाटपास दिरंगाई करत आहेत. तर बाकीची रक्कम मागणी केली आहे, त्यासाठी 9000 कोटी रुपये मागणी केली असल्याची कृषी विभागामार्फत माहिती. तर अद्यापही पीक विम्याचा प्रश्न गंभीर. 2023चाही पीक विमा मिळाला नाही, तर 2024चा पीक विम्यासाठी आणखी 900 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. तर पीक विमा कंपन्यात हा निधी वितरित झाल्यानंतर जो क्लेमचा पीक विमा असेल, अग्रिमचा पीक विमा असेल, 75% पीक विमा असेल, मध्यंतरी नुकसान असेल किंवा काढणी पश्चात नुकसान असेल, हा सर्व पीक विमा जानेवारी महिन्यामध्ये वाटप होण्याची शक्यता आहे, अशी कृषी विभागामार्फत व पीक विमा कंपनी. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांनीच घेतली शपथ. शपथ घेताच घेतले मोठे निर्णय. कर्जमाफी, लाडकी बहीण योजनेसाठी 2100 रुपये केले. या माहिती अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.